Hello guys, good morning.
हो हो, काय होतेच हो.
तर आमच्या इच्छा चालले आता गावाला, म्हणजे कुठे भीमा कोरेगावला. सुटकेस झाली आहे पॅक.
हा हो, तेच.
आणि हे महाराणी बघा कशी बसली आहे आमच्या घरची.
नाही नाही, बस नाही, रेल्वे नाही आहे.
हे बघा, हे बघा कशी बसली आहे, कोणता विचार करत तिथं. सुटकेस बघा दोन दिवसाची किती मोठी आहे.
बस बस, निघालोच, रस दारातच आहो.
चला आता निघत आहे. जे कामं आहे किचनचे सगळे झाले आहे. आता करत आहे मी म्हणजे जे सकाळीच मी पूर्ण मूर्त्या छान धुवून ठेवल्या होत्या. आता त्याला चांगलं पुसतं जेणेकरून त्याला डाग नाही लागले पाहिजे. बघा किती छान क्लीन झाल्या, मस्त झाल्या आहे क्लीन. तर बस आता त्याला व्यवस्थित करायचं. आणि हे बघा आता हे पण छान पुसून घेतलं, स्वच्छ केलं आहे. थोडं क्लीन करायचं आज म्हटलं वर्षाचा शेवटचा दिवस आहे तर सगळं क्लीन करून घ्यायचं. सकाळी सकाळी छान वाटतं मग आपल्याला. तर आता सगळं झालं आहे माझी आणि पूजा राहिली आहे ती पण करून घेते. आणि आज आलं आहे आमच्या कॅटचं फूड. मला बऱ्याच जणी प्रश्न विचारले तर कॅट फूड क कोणचं द्यायचं आणि कोणचं चांगलं राहतं. तर मी बऱ्याच मी डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय कोणची गोष्ट करत नाही, जसं तुम्हाला सांगितलं. तर आज दाखवते मी कॅट फूड आणलेलं आहे कॅटसाठी, तर ते तुम्हाला दाखवते. आणि हे भीमा कोरेगाव भीमा कोरेगावला हे जाणार आहे जसं तुम्हाला दिसलं आहे. तर यांचं एक काम होतं तिकडे, ते पण जाणार होतं. आमची पण माझी पण खूप इच्छा होती जायची. मला बऱ्याच जणांचं कमेंट आले होते, ताई तुम्ही चालले का? तर मला जायचं होतं, पण चिकनगुन्यामध्ये माझ्या पायाला जास्त चाललं तर त्रास होतो. तुम्हाला माहिती आहे दोन महिन्यापासून माझा प्रॉब्लेम होता तो, आणि यांना थोडा कमी त्रास होता, त्याच्यामुळं मग ते गेले. नाहीतर मग आम्ही पूर्ण फॅमिली जाणार होतो. आणि माझ्या गाडीचा प्रॉब्लेम झाला, ते तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवणारच मी का माझ्या गाडीमध्ये काय प्रॉब्लेम झाला आहे आणि नुकसान झालं आहे खूप. त्याच्यामुळं मग ते बसनेच गेले. आणि आजचे जे तिचं फूड आहे ते जे आलं ऑनलाईन ते तुम्हाला दाखवते. फूड आहे, ग्रेव्ही आहे. ही ग्रेव्ही जर आपल्याला दुकानातून घ्यायची असेल तर ही ग्रेव्ही सातशे वीस रुपयापर्यंत पडते आणि ऑनलाईन ही ग्रेव्ही पाचशे चाळीस रुपयाला आहे. तर त्याच्यामुळे याचा पण एक बेनिफिट आहे. दुसरं आहे तिच्यासाठी मी आणलं हेअर ड्रायर. जेव्हा ती ओली होते तिची केस लवकर वाढत नाही, तिला सर्दी होण्याचे चान्सेस जास्त असतात. जसं आपल्याला निमोनियाचा प्रॉब्लेम होतो तसं यांनाच जास्त ओलं राहिलं तर यांना पण असा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्याच्यामुळं मग तिच्यासाठी आणलं हे ड्रायर. म्हणजे आम्ही पण वापरू शकतो, असं नाही का तीच, पण खासकर तिच्यासाठी घेतलं आहे. मी कधीच ड्रायर वापरत नाही केसांसाठी, जसं तुम्हाला माहिती आहे केस खराब होतात, पण तिला ड्रायरची गरज असते. अंग ओलं झालं नं झालं तर त्या दिवशी ती ओली झाली आणि तिचे केसही सुकतच नव्हते, त्याच्यामुळं मग खूप प्रॉब्लेम होत होता. आणि त्याच्यामुळे तिला सर्दी पण झाली, ती ओली झाली तर. बाथरूममध्ये पाणी होतं, त्याच्यात तिने पाय डुबवले, त्याच्यामुळे तिचं पूर्ण ओली झाले. तिचं जाडे केस असल्यामुळे लवकर सुकत नाही, तर तिच्यासाठी हेअर ड्रायर हे केलं आहे. आणि ग्लिटर आहे तिच्यासाठी, ते पण मागवलं आम्ही. जसं पंधराशे रुपयाचं पंधरा लिटर होतं, तर पंधरा किलो होते, पंधराशे रुपयाची पंधरा किलो होते. तर आम्ही ऑनलाईन बोलवली तर फक्त सातशे रुपयाची झाली, म्हणजे माझे पैसे वाचले त्याच्यात. पण तिच्या सगळ्या वस्तू आम्ही ऑनलाईन बोलवल्या आणि सेम सेम कंपनी, सेम सगळ्या गोष्टी तेच ऑनलाईन बोलावलं तर कमी आणि दुकानात घ्यायला गेलं तर रेट म्हणजे डबल रेट होते काही काही गोष्टीचे. तर तर त्याच्यामुळं एक तिच्या ज्याही वस्तू आम्ही सगळ्या ऑनलाईनच मागवलेल्या आहे, त्याच्याच्याने स्वस्त पण पडल्या आम्हाला. आणि तिला काल वॅक्सिन दिली, याची रॅबिसची वॅक्सिन दिली, त्याच्यामुळं खूप सुस्त सुस्त आहे आज. आणि डॉक्टर पण म्हणाले खूप हेल्दी आहे, मस्त आहे. काल तिला दवाखान्यातून आल्यानंतर थोडं भीती लागत होती, कारण का मॅडम म्हणाल्या की जर तिने उलटी केली, उलटी केली म्हणजे काय होतं ना, प्रॉब्लेम जातो. सहन लस जर सहन नाही झाली तर मग क्रिटिकल राहते त्यांचे. तर ती घरातल्या घरातच राहते, बाहेर तर कुठं जात नाही. त्याच्यामुळे मॅडम म्हणे काही भीती नसते यांना कोणचंच आजाराची कशाचीच, कारण का ती घरातली राहते आणि शांत पण आहे जसं तुम्हाला दिसते. पण मी खूप खेळते तिच्यासोबत. तर आता मस्त झोपलेली आहे, तुम्हाला दाखवते. सुस्त सुस्त आहे, तिला त्रास होत आहे थोडा रसचा. आता तिला बोलता येत नाही पण आपल्याला समजतं. आपण आपल्या बाळालासुद्धा दिली तर त्याला एक दोन दिवस त्रास होत असा, तिला पण होत आहे. जेवण खावण व्यवस्थित आहे पण तिचा त्रास जो आहे ना तो होतच आहे. आता मस्त शांत झोपली आहे, दाखवते तुम्हाला. आता बघा शांत झोपली आहे. ऐका, तिला थोडंसं जाग आला ना, मस्त झोपली आहे आणि थोडीशी बघत आहे तुम्हाला. एक घंट्यापासून कंटिन्यू इथं झोपली आहे. तिला सोफ्यावर खूप गमतं. तिच्या घरात ते फक्त रात्रीचीच झोपायला जाते, दिवसा तर बिलकुल झोपत नाही. आणि बघा पोझिशन कशी बदलते, हे बघा कशी मस्त बदलते. आता तिची पोझिशन बदलली. झोपताना एक पोझिशन तिची कधीच नाही राहत, एकदम चार पाच पोझिशन. हे बघा अजूनही कशी झोपली आहे. तर असं आहे तिचं काम. आणि तिच्या औषधी आता सगळ्या बंद करायला सांगितल्या, कारण का तिला मागे थोडासा त्रास होत होता म्हणून. आता हेल्दी पण झाली, एक किलो वजन तिचं वाढलेलं आहे, त्याच्यामुळं चांगलं वाटत आहे. मला भीती वाटत होती कारण दोन तीन दिवसापासून थोडी सुस्त सुस्त होती. तर मॅडम म्हणाल्या जसं हे वातावरणाचा आपल्याला त्रास होतो तसा तिला पण होतो, थोडं सुस्ती येते, तर काही काळजी करण्यासारखं नाही आहे. तर तुम्हाला जर कॅट फूड मागवायचं असेल, डॉगचं फूड मागवायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन मागवा, स्वस्त आहे. दुकानात खूप महाग मिळतं आपल्याला, डबल रेटनं विकतात, एम आर पीनं विकतात. तर ऑनलाईन तसं नसतं राहत काही काही गोष्टी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि भीमा कोरेगावला कोण कोण चाललं नक्की मला कमेंट, आणि भीमा कोरेगावला कोण कोण जात आहे ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझी खूप इच्छा होती जायची, पण माझ्या पायामुळे मला जाता नाही आलं, कारण की तिथं पैदल चालावं लागतं आणि माझ्या पायाला सूज अजूनही येते जास्त चाललं तर. त्याच्यामुळं मग हे म्हणाला एवढ्या दूर जायचं आणि रिस्क नाही घ्यायची, नाही तर तुझ्याच्यानं आमचंही नाही होणार दर्शन. तर म्हणून मग मी नंतर जाणार, म्हणजे मोठी मोठी जाऊ मी, आम्ही सगळी फॅमिली. तर चला आता भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. पण उद्याच्या व्लॉगमध्ये आणि आमच्या गाडीचं खूप नुकसान झालं आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण जाताना आला तर ते तुम्हाला दिसणारच उद्याच्या व्हिडिओमध्ये गाडीचं काय झालं तर. Bye bye.